नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Nitin Gadkari यांना भाषणादरम्यान भोवळ, पुसद येथील सभेतील घटना. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना भरसभेत भाषणादरम्यान भोवळ आली. नितीन गडकरी भाषण करत असताना अचानक त्यांना भोवळ आली, त्यामुळे गडकरी यांचा तोल जाणार होता. तेवढ्यात स्टेजवरील लोकांनी आणि अंगरक्षकांनी नितीन गडकरी यांना सावरले, त्यामुळे पुढील अनर्थ टळला. यवतमाळच्या पुसद येथील जाहीर सभेदरम्यान दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आज दुपारी अंदाजे तीन वाजून तीस मिनिटांनी ही घटना घडली आहे. महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांच्या सभेदरम्यान केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना भोवळ आली. यवतमाळ वाशिमच्या महायुतीच्या जाहीर सभेत भाषण करत असताना पुसद येथे नितीन गडकरी यांना भोवळ आली. यावेळी उपस्थितांनी त्यांना सावरलं. राजश्री पाटील यांच्या प्रचारासाठी पुसदच्या शिवाजी ग्राउंडवर महायुतीकडून जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. अब्दुल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.